दिलीप दाखिनकर आहे मी एक शिवसैनिक आहे शिवसेनेचा उपशरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार हा मल्लेश सिटी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरीकरना मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्यासमोरच गोष्ट ह्याच कोळशे कोळशवडी पोलिसमध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण तिथेच मारला होता असंच फोडला आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला न्याय भेटला पाहिजे जी, मी ते जीव सोडेल सोडे इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी सीसीटीव्ही समोर आहे त्याच्या हातात काय ते हत्यार त्याच्या हातामध्ये ते हत्यार होत काय होत वाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा झाला पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चाललंच होतं तर आज सकाळी काय आलं की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल मध्ये राहतो तर तिथे त्याचा घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतल्याला काय ते तुमचं का भांडणं झालीत का भांडणं का तर पोलीस आपले स्टाफ होते कोरसिवडीतने आज तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा ते वीस पोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे हो म्हणजे असे बरेच जण होते त्यांना मारला गट हो मी शिवसैनिक आहे हो मी शिंदेसाहेबांतच आहे पण तिथे ये त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा मी टोन टाका जे असेल इथे निलेश शिंदे आले महेश गायकोचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलं आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट आहे तो मोठा भाय झाला कारण त्यांनी मला मारा त्याच्या हातात काय सामान हत्यार होता त्यांनी इथे ते मला मारलेलं बघा रक्त आहे तो आणि ही त्याची कल्याण डोंबुल पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूलू करायचे असा त्याचा दाव आहे खोटं आहे ते सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी ती जी आहे नगरसेवक राजवंती मडवी तिच्यावर तिने चाटण्याची भाषा केली विनाभंग्याचा केस ते पोलीस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही त्या रे भरत त्यांनी सर्व गँग घेऊन आले ते महाराष्ट्राची पोलीस स्टेशनचे त्यात आम्ही त्याला तर काही मारलं गेलं नाही खोटं केस करतात स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केल्याचं पी आयनी का हे करू नका तीनशे छप्पन ते केस दाखल करू नका त्यांनी मग त्या वहिनीवर हा पट्यावर हात घातले त्यांनी आणि घर पे द्यात आहे